श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो, 30 मार्च रविवारी गुढीपाडवा हा सण आहे. या दिवशी आपल्या घरात सकाळीच ही एक मौल्यवान वस्तू आणा, ज्यामुळे तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य त्वरित नष्ट होईल. या दिवशी तुम्ही घरात सोने किंवा इतर मौल्यवान वस्तू आणल्या नाहीत तरीही चालेल, परंतु ही एक अशी गोष्ट आहे की ज्यामुळे तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. तर कोणती आहे ती वस्तू ते जाणून घेण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा अवश्य सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच आपल्याला कमळाची बी, ज्याला कमळगट्टा असे सुद्धा म्हटले जाते, ते घेऊन यायचं आहे. त्यानंतर त्याला दुधाने किंवा जलाने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घेऊन त्या प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकू यापासून एक स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. त्या स्वस्तिकला आपल्याला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्यावर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे. त्या कपड्यावर आपल्याला ही कमळाची बी तसेच तुळशीची एक वाळलेली काडी आणि 7 काळ्या मिरी ठेवायच्या आहेत. त्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि एक पोटली तयार करून घ्यायची. ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. 108 वेळा गायत्री मंत्राचे पठण करून त्याचसोबत एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे आणि त्यानंतरही पोटली माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायची आहे आणि संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला ही पोटली बांधायची आहे.